Mundhwa जमीन घोटाळा प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या शीतल तेजवानीला दोन दिवसापूर्वी पुणे पोलिसात पुणे पोलिसांनी अटक केली आणि काल न्यायालयात हजर केल्यानंतर अकरा डिसेंबरपर्यंतची कोठडी पुणे पोलिसांना जी आहे ती शीतल तेजवानीची मिळालेली आहे. आणि या सगळ्यानंतर पुणे पोलिसांनी आता चौकशीचा फास जो आहे मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी तो आवळलेला पाहायला मिळतोय. माझ्या मागं आज जे घर आहे कोरेगाव पार्कमधलं, इथंच ऑक्सफर्ड हॉलमार्क नावाची ही सोसायटी आणि इथंच शीतल तेजवानीचं घर आहे. आणि काही वेळापूर्वीच मुंढवा जमीन प्रकरणातील जी आरोपी आहे sheetal tejwani, त्या आरोपीला घेऊन पुणे पोलिसांचं एक पथक तिच्या घरी तिच्या घराची झाडाझडती घेण्यासाठी दाखल झालेलं पाहायला मिळतंय. हाऊस सर्च जे आहे तो पुणे पोलिसांना या सगळ्या प्रकरणी शीतल तेजवानीच्या घराचा करायचा आहे. मुंढवा जमीन प्रकरणातील काही महत्त्वाची कागदपत्र असतील किंवा काही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस असतील जे पोलिसांना चौकशीसाठी हस्तगत करायचे, जप्त करायचे आहेत. आणि म्हणून शीतल तेजवानीच्या कोरेगाव पार्क असेल किंवा पिंपरी चिंचवडचं जे शीतल तेजवानीचं दुसरं घर आहे तिथं देखील पुणे पोलिसांची एक टीम दाखल झालेली आहे. दोन्ही घराची झाडाझडती पुणे पोलिसांकडून घेतली जाईल. या मुंढवा जमीन प्रकरणातले काही खरं तर महत्त्वाचे पुरावे असतील, काही दस्तावेज असतील, डॉक्युमेंट असतील महारवतनाच्या जमिनीचे किंवा काही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस असतील, खरं तर चौकशीला sheetal tejwani सहकार्य करत नाही असं पुणे पोलिसांकडून याआधी सांगण्यात आलं होतं. आणि या सगळ्या प्रकरणी जेव्हा आता पोलीस कोठडी मिळाली आहे शीतल तेजवानीला आणि या सगळ्या प्रकरणाचा सखोल तपास करण्यासाठी तिच्या घरी झाडाझडती करण्यासाठी आता पोलीस आलेले आहेत. सर्च हाऊस हाऊस सर्च जे आहे ते पुणे पोलिसांकडून राबवलं जातं. आता या सगळ्या प्रकरणी नेमकं तिच्या घरातून पुणे पोलीस काय जप्त करतात, काय महत्त्वाचे पुरावे पोलिसांच्या हाती लागतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Abhijit Pote, news eighteen Lokmat, Pune.